स्वराज्य काबीज करायचं स्वप्न पाहून महाराष्ट्राच्या मातीत आलेल्या औरंगजेबाला आपल्या छत्रपती संभाजी महाराजांनी 9 वर्ष चांगलाच लढा दिला. पण तुम्हाला माहितीये का, स्वराज्य काबीज करायला आलेल्या औरंग्याला त्याच्या या मोहिमेसाठी Virji Vohra नावाच्या एका गुजरातच्या माणसाने कर्ज दिलं होतं. श्रीमंत उद्योगपती Virji Vohra औरंगजेबाचे सावकार होते आणि त्यांच्या मृत्यूचं कारण होते आपले शिवराय. म्हणूनच स्वराज्य संपवू पाहणाऱ्या औरंग्याला कर्ज देणारा हा सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण होता आणि महाराजांनी त्याचा कसा अंत केला ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. औरंगजेबाला कर्ज देणारे आणि 1600च्या काळातील भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती होते Virji Vohra. उद्योगपती Virji Vohra यांना मुघल साम्राज्याच्या काळातील इतिहासातील सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणून संबोधले जायचे. तेव्हाच्या उपलब्ध कागदपत्रांनुसार 1617 ते 1670 दरम्यान Virji Vohra यांनी इंग्रजांना वित्तपुरवठा करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. पैसे कर्जाने देण्यासोबतच Virji Vohra घाऊक व्यवसायातही व्यापार करत होते. सुरतच्या काही आयातींवर त्यांची मक्तेदारी होती. सोने, अफू, बुलियन, कोरल, हस्तिदंत, वेलची, मिरपूड आणि शिसे यांसारख्या विविध उत्पादनांचा ते व्यवहार करायचे. Virji Vohra यांचा जन्म सुरतमध्ये झाला होता. मात्र त्यांचा व्यवसाय संपूर्ण भारतात तसेच समुद्राजवळील बंदर शहरे, पर्शियन आखात आणि आग्नेय आशिया खंडामध्ये पसरला होता. त्या काळात Virji Vohra यांचा व्यापार वडोदरा, बारूच, अहमदाबाद, आग्रा, डेक्कन, गोवा, कलिकत, बिहार यासह जवळजवळ सर्व महत्त्वाच्या व्यापारी केंद्रांमध्ये चालायचा. 1617 ते 1670 दरम्यान Virji Vohra यांनी इंग्रज तसेच औरंगजेब याला वित्तपुरवठा करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. तेव्हा त्यांच्याकडे जवळपास 80 लाख रुपये इतकी संपत्ती होती. आत्ताची महागाई पाहता भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती मुकेश अंबानी यांच्यापेक्षाही जास्त संपत्ती तेव्हा Virji Vohra यांच्याकडे होती. Virji Vohra हे निर्विवादपणे 1600च्या काळातील सर्वात श्रीमंत उद्योगपती होते असं अनेक जण सांगतात. ईस्ट इंडिया कंपनीच्या दस्तऐवजांमध्ये Virji Vohra यांच्या नोंदी सापडतात. मात्र वोहरा यांचे व्यावसायिक व्यवहार सोडले तर त्यांच्या वंशाबद्दल किंवा त्यांच्या कुटुंबाबद्दल कोणालाही फारशी माहिती नाहीये. काळाच्या ओघात काहींनी त्यांना मुस्लिम, हिंदू आणि जैन अशी लेबले दिली आहेत. प्रोफेसर के. एच. कामदार यांनी 1968 मध्ये बॉम्बे आर्चिव्स आणि सुरत आणि वडोदरा येथील जैन पेपर्स मधील माहितीच्या आधारे त्यांच्याबद्दल एक संशोधन पत्र लिहिले होते. यात केलेल्या विश्लेषणानुसार वीरजी हे लोंगागच्छिया स्थानिक निवासी जैन असावेत. ते श्रीमाली ओसवाल पोरवाल जातीचे असावेत. त्यांनी संघपती किंवा संघवी ही पदवी धारण केली होती, जी एका सामान्य नेत्याला दिली जाते जो महत्त्वपूर्ण योगदान देतो असं नमूद करण्यात आलं आहे. व्यापारी असणारे Virji Vohra नियमितपणे इंग्रजांना पैसे उधार देत.
त्यांच्याबद्दल उपलब्ध माहितीनुसार जेव्हा मुघल सम्राट औरंगजेबाला भारतातील दख्खन प्रदेश जिंकण्याच्या प्रयत्नात पैशांची समस्या येत होती, तेव्हा त्याने निधीच्या शोधात Virji Vohra यांच्याकडे एक राजदूत पाठवला आणि यावेळी Virji Vohra यांनी औरंगजेबाला आर्थिक मदत पुरवली होती. म्हणजेच दख्खन प्रदेश जिंकण्यासाठी वोहरा यांनी औरंगजेबाला कर्ज दिलं होतं, ज्या दख्खन प्रदेशामध्ये आपल्या स्वराज्याचा देखील समावेश व्हायचा. स्वराज्य संपवू पाहणाऱ्या औरंग्याला कर्ज देणाऱ्या Virji Vohra यांना आपल्या छत्रपती शिवरायांनी मात्र एक चांगलाच दणका दिला होता, जो पुढे त्यांच्या मृत्यूचे देखील कारण बनला असं सांगितलं जातं. 1664 मध्ये शिवरायांनी सुरतेवर हल्ला केला. या हल्ल्यात Virji Vohra यांना मोठा धक्का बसला. 7 जानेवारी 1664 रोजी मराठा सैन्याने त्यांचे घर आणि कोठारे उद्ध्वस्त केली. माणिक, मोती, पाचू, हिरे यासह मोठ्या प्रमाणात संपत्ती लुटली. डच प्रत्यक्षदर्शी वोल्कवर्ड इन्व्हर्सन यांनी या संदर्भात नोंदवले की मराठ्यांना वीरजींकडून 6 बॅरल सोने, पैसे, मोती, रत्ने आणि इतर मौल्यवान वस्तू मिळाल्या. सोबतच 1660च्या दशकात सुरतला भेट देणारे फ्रेंच प्रवासी जीन डी थेवेनॉट यांनीही या हल्ल्यात वोहरा यांना झालेल्या मोठ्या आर्थिक नुकसानाबद्दल लिहिले आहे. तर विल्यम फोस्टरने लुटीची किंमत 50,000 युरो इतकी असल्याचा अंदाज सांगितला होता. मराठ्यांच्या हल्ल्यानंतरही वीरजी पूर्णपणे उद्ध्वस्त झाले नाहीत, कारण त्यांची संपत्ती सुरतच्या बाहेर अनेक केंद्रांमध्ये वाटली गेली होती. मात्र या हल्ल्यात त्यांना दुखापत झाली होती आणि सुरतमधील व्यापारी आणि दलालांच्या इंग्रजी आणि डच नोंदींमध्ये 1670 नंतर त्यांचा उल्लेख नाही. त्यामुळे 1670च्या काळात वृद्ध झालेल्या Virji Vohra यांचे निधन झाले असा अंदाज लावला जातो. तर वीरजींनी त्यांचा नातू नानचंद यांनी व्यवसायाची सूत्रे हाती घेतल्यानंतर व्यवसायातून निवृत्ती घेतली असावी आणि त्यानंतर त्यांचा मृत्यू 1675 मध्ये झाला असावा असं इतिहासकार BG Gokhale सांगतात. आता Virji Vohra यांचा मृत्यू कोणत्या साली झाला हे ठोसपणे सांगता येत नसलं तरी त्यामागे शिवरायांनी केलेला सुरतेवरचा हल्ला आणि त्यात त्यांना झालेली दुखापत हे असल्याचं सांगितलं जातं. म्हणूनच शिवरायांनी स्वराज्य संपू पाहणाऱ्या औरंग्याच्या सावकाराचा शेवट केला असंही काही जण म्हणतात. तर यावर तुमचं मत काय, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.